अकोला शहर आणि परिसरात पारंपरिक पद्धतीने होलिकोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. दुष्ट प्रवृत्तींचा नाश करून चांगल्या विचारांचे प्रतीक असलेल्या या सणानिमित्त होळी दहन करण्यात आले. विविध ठिकाणी मोठ्या श्रद्धेने होळी पूजन करण्यात आले. अकोला शहरात फाल्गुन पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या उत्साहात होलिकोत्सव साजरा करण्यात आला. दुष्ट प्रवृत्ती आणि अमंगल विचारांचा नाश करून समाजात सकारात्मकतेचा संदेश देणारा हा सण यंदाही शहरभर विविध ठिकाणी श्रद्धेने पार पडला. शहरातील मुख्य चौकांमध्ये परंपरेनुसार गोवऱ्या रचून होळी दहन करण्यात आले. एरंडाच्या डहाळीला खोबऱ्याच्या वाट्यांचे तोरण बांधून पूजन करण्यात आले. होळी पेटवल्यानंतर तरुणाईने जल्लोषात नृत्य करून आनंद साजरा केला. होळीच्या उष्णतेने वातावरण उत्साहाने भरून गेले. होळीच्या निमित्ताने कुटुंबामध्ये एकात्मतेचा संदेश देत पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. शहराच्या विविध भागांमध्ये सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी एकमेकांना गोडधोड खाऊ घालून प्रेम आणि सौहार्दाचा संदेश दिला. अकोल्यातील होळी महोत्सव संस्कृती आणि परंपरेचे प्रतीक मानला जातो. वर्षानुवर्षे चालत आलेल्या या परंपरेत समाजहिताचा संदेशही असतो. त्यामुळे हा सण केवळ एक धार्मिक विधी नसून समाजाला चांगले विचार आणि परस्पर प्रेमाची जाणीव करून देणारा उत्सव आहे. शहरातील नागरिकांनी या उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. तसेच पारंपरिक रीतिरिवाज पाळून होळी दहन करून सण साजरा केला. अकोला न्यूज नेटवर्कच्या समस्त दर्शकांना होळी व धुलिवंदनाच्या शुभेच्छा.